जीवनामध्ये प्रतीक्षण सावध राहतो त्याला कसलीही भीती नाही. अर्थात जे साधुसंत असतात, साधुसंत प्रत्येक क्षणाला हे सावध असतात आणि जे सावध असतात बरं का, ते साधू असतात. नीच अधम पापी वृत्ती जी असते त्याला म्हणजे राक्षस सुर वृत्ती असं म्हटलं आहे, असुर वृत्ती. आणि असुर वृत्तीनं वागणारे जे लोक असतात ते लोक सज्जन किंवा दुर्जन या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता ते आघात करत असतात. बघा, रामचंद्र परमात्मा प्रत्येक क्षणाला सावधान होते आणि म्हणूनच त्यांनी एवढी मोठी राक्षसांची सेना, बहुसंख्य सेनेचा विनाश केला. त्याला कारण काय की ते प्रत्येक क्षणाला सावध होते. मी काल कथा ऐकली की शूर्पणखा रडत रडत रावणाकडे जाते आणि रावणाला सांगते की अरे, तुझा शत्रू तुझा विनाश करण्यासाठी गोदावरी नदीच्या तीरापर्यंत आलेला आहे आणि तुला थोडीही बातमी नाही. जर तुला ही बातमी नसेल, कळत नसेल, तर तू काय कामाचा आहे सांग. करसी पान सोवसी दिन राती. अरे रात्रंदिवस करसी पान, काय तू मद्यपान करतो, रात्रंदिवस मद्यपान करून पडला राहतो. सुदिन ही तव शिर पर आराती. अरे तुला थोडीही सुध नाही, बेशुद्ध अवस्थेत पडलेला असतो, तुला काय करणार आहे? नीच अधम पापी असणारी शूर्पणखा रावणाला राजनीती सांगते, म्हणजे कशी असेल पहा. राजनीती बिनु गण बिनु धर्मा, हरि समर्पे बिनु सत कर्मा, विद्या बिनु विवेक उपजाये, श्रम फल पढ़े किए अरुपाये.
ती शूर्पणखा रावणाला सांगते की अरे रावणा, तुला राजनीती कळत नाही, कारण तुझा विनाश विनाश काळ जवळ आला आणि तू जर सतर्क नाही राहणार तर निश्चित तुझा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा रावण तिला विचारतो का तुझ्या हे नाक आणि कान दिसत नाही मला, हे नाक कुणी कापलं? तिने सांगितलं की दंडकारण्यामध्ये अतिशय सुंदर एक स्त्री जिचा पती राम आहे आणि अतिशय सुंदर ती आहे आणि म्हणून मी तिच्याकडे गेलो गेलीत बरं का. मी असा विचार केला की की रावणाला जवळजवळ किती स्त्रिया आहेत? असंख्य स्त्रिया आहेत, ऐंशी हजार पत्नी आहेत. पण त्या ऐंशी हजार पत्न्या जेवढं तुझ्या असूनही त्यांच्यापेक्षाही अतिशय सुंदर ती आहे. मी तिथपर्यंत गेली, काय माझी अशी अवस्था झाली. त्यांनी त्यात श्रीरामाचा भाऊ लक्ष्मण जो आहे त्या लक्ष्मणाने माझं नाक आणि कान कापलं. एवढंच नाही तर तुझे जे संरक्षक राक्षस आहेत ना, त्या सर्व राक्षसांचा विनाश करून टाकला, राक्षस मारले. रावणाला आश्चर्य वाटलं की खरदूषण, त्रिशिरा एवढी मोठी भयानक बली बलवान राक्षस, त्यांचा राक्षस जर त्या श्रीरामाने केला त्याचा अर्थ असा आहे, तो रावण म्हणतोय की तो राम हा साधारण माणूस नाही आहे, कारण साधारण माणूस या राक्षसांचा वध करू शकत नाही, तो निश्चित परमात्मा आहे. आणि रावण मनात विचार करतो, जर रावण जर म्हणजे रावण मनामध्ये विचार करतो की राम जर मानव असेल तर त्या मानवाची पत्नी मी घेऊन येईन आणि त्याची पत्नी आणल्यानंतर तो मानव असेल तर तो माझा काहीच करू शकणार नाही, पण देव असेल, अवतार असेल, परमात्मा असेल तर त्याच्या हातून कदाचित माझा मृत्यू झालाही तरी माझा फायदा आहे. फक्त मीच नाही तर माझ्या संपूर्ण कुळाचा मी उद्धार करून घेईल. आणि ह्या विचारानंच तो रावण त्या मारीचाला बोलावतो. मारीच त्याचा नात्यानं मान मामा लागतो आणि त्यांना बोलावून.